नमस्कार. बोमदिला प्रकरण 16, उर्वरित भाग आणि कादंबरीचा अखेरचा भाग. शेकोटी विझत आली होती. चलो चलेंगे म्हणत सोमय्या उठून उभा राहिला. आता आपल्या अंगात चांगली ऊब आली आहे. असेच बसून राहिलो तर पुन्हा गारठून जाऊ, तेव्हा आता चालायला लागूया. उजाडायच्या आत समोरचा डोंगर पार करून जाऊया. सोमय्याचं म्हणणं रास्तच होतं. बाकीचेही उठले. दक्षिण दिशा धरून सोमय्या पुढे झाला. बाकीचे त्याच्या पाठोपाठ चालू लागले. जंगल आता खूपच विरळ होतं. चार पावलं जास्त चालावं लागलं तरी आता झाडावेलींना डावीस किंवा उजवीस घालून चालणं शक्य होतं. कालच्या प्रकाराचं दडपण मनावर असल्यामुळे राघवेंद्र आणि चित्तरंजन बिनतक्रार चालत होते. पाय भरभर उचलण्याचा मनपूर्वक प्रयत्न करीत होते, तरी पण ते सारखे मागे पडत होते. पण सोमय्या आज त्यांच्यासाठी न ओरडता थांबत होता. तांबडं फुटलं तेव्हा थोडीच चढण शिल्लक होती. सोनेरी पिवळ्या उन्हात छान वाटत होता. आज खूप दिवसांनी सूर्योदयाचा आनंद लाभला होता. सर्वांच्या चित्तवृत्तींना प्रसन्नतेचा परिसस्पर्श लाभला होता. भल्या पहाटे चालायला लागल्यापासून एकानंही कुठल्या झाडाचं पान फूल खाल्लं नव्हतं. बोलण्यासाठी तोंड उघडण्या इतकीही शक्ती नव्हती, पण पायपीट चालू होती. बस लगभग पहुंच गए, खूप वेळानं सोमय्या म्हणाला. पण त्याच्या ह्या आशावादी उद्गारावर काही बोलावं किंवा निदान चेहऱ्यावर एखादी स्मितरेषा तरी दाखवावी अशी अवस्था कोणाचीच नव्हती. कारण समोरच्या डोंगरावर गेलो की आणखी एक डोंगर लागणार, तो चढून गेलो की आणखी एक, तसंच पुन्हा पुन्हा तसंच तसंच असा गेल्या प्रत्येक दिवसाचा अनुभव होता. डोंगर माथा अगदी जवळ आला होता. जेमतेम 50 मीटर अंतर उरलं होतं. जवळ आलो या सुखद कल्पनेनंही सोमय्या भरभर चालू लागला आणि अक्षरशः काही सेकंदातच तो डोंगर माथ्यावर पोचलाही. तिथे पोहोचताच सोमय्या पीछे मूड करून उभा राहिला आणि उत्साहानं आनंदानं जोर जोरात ओरडू लागला, जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ. काही वेळात दत्ताजी, श्री राघवेंद्र, चित्तरंजन डोंगर माथ्यावर येऊन पोचले. देखो वही कही होगा कॅम्प. सोमय्या क्षीण आवाजात पण उत्साहानं बोलत होता, पण इतरांना मात्र त्याच्या सांगण्यातलं काही सुद्धा दिसत नव्हतं. डोंगर माथ्यावरून खालचा दूरवरचा प्रदेश दिसत होता, बराचसा मैदानी. हाच मिसामारीचा भाग असावा असा सोमय्याचा अंदाज होता, पण खात्री नव्हती. आणि ह्या बाबतीत आपल्या इतर साथीदारांचं समाधान करणं तर त्याला ह्या क्षणी मुळीच शक्य नव्हतं. इथून पुढे सगळा उतारच उतार दिसत होता. आता जो काय धोका असेल तो पत्करायचा असा सोमय्यानं मनोमन निश्चय केला. श्री आणि दत्ताजी कुतूहलानं, थोड्या भीतीनं आणि बऱ्याच आशेनं खालच्या प्रदेशाचं निरीक्षण करीत होते.
चित्तरंजन आणि राघवेंद्र एका दगडावर विसावले होते. सोमय्या पुन्हा किंचित विचारात पडला. आपल्या साथीदारांकडे त्यानं नजर टाकली. सगळे ठीकठाक असल्याची त्याची खात्री पटली. मग समोरच्या उतरणीकडे पाहून त्यानं आपल्या पावलांकडे बघितलं तेव्हा कॅनव्हासच्या बुटातून डोकावणारी पायांची ठेचकाळलेली बोटं आपल्याकडे केविलवाण्या नजरेनं बघतायत असं सोमय्याला वाटलं. सोमय्यानं मनातल्या मनात त्यांची समजूत घातली. लो मै चला. मागे वळूनही न बघता सोमय्या ओरडून म्हणाला आणि एक दीर्घ श्वास घेऊन त्यानं समोरच्या उतारावरून पळायला सुरुवात केली. सोमय्या, अरे सुन सुन, अरे सुन तो. श्रीनं ओरडून काही सांगायचा प्रयत्न केला, पण सोमय्यानं ना त्याच्या म्हणण्याकडे लक्ष दिलं ना मागे वळून बघितलं. सोमय्या वा शायद. दत्ताजीनं ओरडून बघितलं, पण सोमय्या तोपर्यंत खूप दूर गेला होता. सोमय्या पळत होता, ठेचकाळत होता, अधूनमधून धडपडत होता, पण कशाचीही पर्वा न करता पुढे पुढे जात होता. घशाला भयंकर कोरड पडली होती. वाटेतल्या एखाद्या झाडाची चार पानं तोडून तोंडात घालण्याचा जबरदस्त मोह होत होता, पण तो मोठ्या निग्रहानं टाळून सोमय्या न थांबता पळत होता. आपल्या मागून कोणी येत असेल का असा विचार त्याच्या डोक्यात पुन्हा पुन्हा येत होता. श्रीनी दत्ताजी येत असतील असं त्याला वाटत होतं, पण ते खरंच येत आहेत का हे बघण्याचा मोहही त्यानं निश्चयपूर्वक टाळला. राघवेंद्र आणि चित्तरंजन पुढे चालू शकतील का? पण त्यांच्याचसाठी तर आपण पुढे जाण्याचा निर्णय घेतलाय, त्यामुळे आता मागे वळून बघण्यापेक्षा पुढे कुठेतरी जाऊन पोचलो तरच त्यांना मदत करता येईल. मिसामारी चिनी असले तर असू देत, युद्धकैदी होऊ चालेल, पण ह्या अवस्थेतून तरी सुटका होईल. बघू काय व्हायचं असेल ते होऊ दे. सोमय्या आता खूपच खाली आला होता. खालच्या झाडीतले तंबू बघूनही सोमय्या सुखावला, कारण त्याचा अंदाज बरोबर ठरला होता. सोमय्या आता आणखी जोरानं पळण्याचा प्रयत्न करीत होता, पण त्याच्या पायातला जोर एकाएकी कमी झाला होता. बोमदिलाहून निघाल्यापासून आज प्रथमच त्याला जाणवलं की आपल्या पायातलं त्राण संपलंय. सोमय्या हेलपाटत चालला होता, एक एक पाय खुरडत. दूरवर दिसणाऱ्या तंबूच्या आसपास वावरणारी माणसंही आता सोमय्याच्या दृष्टीच्या टप्प्यात आली होती. आता एक एक पाऊल टाकणंही सोमय्याला अवघड जाऊ लागलं. खालती दिसणाऱ्या माणसांना ओरडून हाक मारावी असं वाटत होतं, पण सोमय्याच्या तोंडून आवाज फुटत नव्हता. उतार आता जवळजवळ संपलाच होता. पलीकडे मिसामारीच्या कॅम्पची हद्दच सुरू होती. तिथे वावरणाऱ्या माणसांचे अस्पष्ट आवाजही आता सोमय्याला ऐकू येत होते. जर आपण एखाद्याला हाक मारू शकलो तर? सोमय्या बेचैन झाला, कारण ह्या क्षणी त्याला ते शक्य नव्हतं. कॅम्पच्या इतक्या जवळ येऊन आता कुठेतरी बेवारशासारखं पडायची वेळ येते की काय या चिंतेनं खुरडत चाललेला सोमय्या क्षणोक्षणी अधिकच अस्वस्थ होत होता. वायूच्या गतीनं धावणाऱ्या मनाला शरीराची साथ मिळत नव्हती. आता डोळ्यांपुढे अंधेरी येऊ लागली. अधूनमधून एखादा हात महत्प्रयासानं उंचवून कोणाचं तरी लक्ष वेधून घ्यायचा प्रयत्न चालूच होता.
सोमय्या आता चाचपडल्यासारखा चालत होता आणि शेवटी डोळ्यापुढे अंधारी आल्यामुळे सोमय्या एका दगडाला अडखळून पडला. सोमय्या, सोमय्या, सोमय्या. सोमय्याच्या पाठीमागे थोड्याच अंतरावर असलेला श्रीकांत कसाबसा ओरडला. त्याची अवस्थाही सोमय्यापेक्षा वेगळी नव्हती. सोमय्या! श्रीच्या ओरडण्यानं कॅम्पवरच्या एकाचं लक्ष त्यांच्याकडे गेलं आणि त्यांना बघताच आपल्या चार दोन साथीदारांना हाका मारून ते डोंगराच्या दिशेनं धूम पळत सुटला. श्री ही तोपर्यंत कसाबसा सोमय्याच्या जवळ येऊन पोचला. काही मिनिटातच एक सरदारजी तिथे पोचला. दगडापाशी सोमय्या पडला होता. श्री त्याच्या शेजारी असहाय्यपणे बसून होता. कौन हो? त्या दोघांची दयनीय स्थिती पाहून त्या सरदारजींना विचारलं. फौजी है. श्रीनं कसेबसे दोन शब्द उच्चारले. सोमय्याची शुद्ध हरपली होती, पण त्याचे डोळे डोंगर माथ्याकडे होतं. साथी, साथी, साथी असं म्हणत श्रीनं मोठ्या कष्टानं हात उंचावून आपले साथीदार पाठीमागे असल्याचं सूचित करतात चार सहा जवान त्या दिशेला धावले. एवढ्यात एका जवानानं सोमय्याला उचलून पाठुंगळीला घेतलं. आप मिसामारी पहुंच चुके हैं जी. श्रीला हाताचा आधार देत एक सरदारजी म्हणाला, अब आप बेफिक्र रहिए. युद्ध? श्रीनं त्याच्याकडे पाहत विचारलं. युद्ध वो तो खत्म हो चुका है जी. हे ऐकता श्री निर्धास्तपणे त्या सरदारजीच्या खांद्यावर विसावला. सर्व उत्सुक श्रोत्यांना मनपूर्वक धन्यवाद देऊन मी ही कादंबरी आता संपल्याचं जाहीर करतो आहे. थोडासा लेखक परिचय द्यायला मला आवडेल. अविनाश बिनीवाले 1943मध्ये मुंबईत त्यांचा जन्म झाला. पुण्यात नुमवी प्रशाला, सप महाविद्यालय, फर्ग्युसन महाविद्यालय आणि मुंबई विद्यापीठातून MA German हे त्यांचं शिक्षण. 1967पासून जर्मन विषयाचे प्राध्यापक म्हणून प्रथम कोल्हापूरच्या राजाराम महाविद्यालयात आणि आता मुंबईच्या, म्हणजे हा परिचय ह्या पुस्तकाच्या शेवटचा आहे, त्यामुळे त्याच्यापुढे सरांच्या आयुष्यात खूप काय काय घडलंय, म्हणजे 1995चा मुंबईच्या एल्फिन्स्टन महाविद्यालयात अध्ययन अध्यापनाची आवड आणि दांडगा व्यासंग. Marathi, German, English, Hindi, Russian, Bengali अशा अनेक भाषांमधल्या साहित्याचं खूप वाचन, स्वतःचा समृद्ध ग्रंथसंग्रह. 1968पासून भारतात आणि हिमालयात भरपूर भ्रमंती. भारतातील अनेक भाषांचा आणि लिप्यांचा व्यासंग. भारतात, शेजारी देशात आणि युरोपातही ध्रुवीय प्रदेशापासून साऱ्या देशातून खूप प्रवास, पदभ्रमण. 1982मध्ये कैलास मानस यात्रेसाठी तिबेटात जाऊन आल्यावर तिथल्या परिस्थितीवर, समस्यांवर पहिली कादंबरी लिहिली, जय कैलास जय मानस. त्यानंतर अनेक उत्तम कलाकृतींचे मूळ भाषेतून अनुवाद केले. बेट्रोल्ट ब्रेश्ट, माता धीराई, होयबा होयबा नांबा, करारबाईंचे शस्त्र.
Friedrich Wolf, Professor Mamlock, Dostoevsky, काकांचे स्वप्न हे त्यांचे काही अनुवाद. तसेच जर्मन भाषा आणि वाङ्मय यावर भरपूर लेखन, अनेक उत्तम लघुकथांचं लेखन, जर्मन मराठी शब्दकोश एक हाती तयार करण्याचं श्रेय बिनीवाले सरांना जातं. तुमच्या सर्वांच्या प्रतिक्रियांची बिनीवाले सरांनाही खूप उत्सुकता आहे. 1962च्या युद्धात समर्पित झालेल्या सर्व जवानांना आणि तावांग आणि अरुणाचल प्रदेशातल्या त्यांना मदत करणाऱ्या सर्व नागरिकांना कृतज्ञ वंदन करून मी आपली रजा घेतो. धन्यवाद.